नमस्कार, Mayuri's Kitchen Recipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. एकदम मस्त परफेक्ट असे हे मोदक तयार होतात. हे मोदक लोण्यासारखे मऊ लुसलुशीत आणि टेस्टी होण्यासाठी कोणत्या तांदळाची पिठी वापरायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. खूपच परफेक्ट आणि पारंपरिक रेसिपी आहे. तुम्हाला जर गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी परफेक्ट असे मोदक बनवायचे असतील तर ही रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी चालू करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट होती, तुम्हाला जर आपल्या चॅनेलवरच्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण सारण बनवणार आहोत. त्यासाठी मी दोन वाटी ओल्या नारळाचं खोबरं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. याचा पाटीचा भाग मी काढलेला आहे, तुम्ही नाही काढला तरी चालेल. लवकर होण्यासाठी मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही नारळ किसून किंवा मग खोवूनसुद्धा घेऊ शकता. आता ज्या वाटीने खोबरं घेतलेलं त्याच वाटीने एक वाटी गूळ घ्यायचा आहे. दोन वाटी ओल्या नारळासाठी एक वाटी गूळ एकदम परफेक्ट आहे. तीन चमचे खसखस, एक ते दीड चमचा वेलची पावडर, दोन तीन चमचे साजूक तूप आणि आवडीप्रमाणे आपल्याला ड्रायफ्रूट्स वापरायचे आहेत. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, नाही वापरले तरी देखील चालेल. आता उकड काढून घेण्यासाठी इथे मी परफेक्ट असं मेजरमेंट घेतलेलं आहे. एक वाटी मी आंबेमोहर तांदळाची पिठी घेतलेली आहे. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून रात्रभर फॅनखाली सुकवून गिरणीतून असा बारीक दळून आणायचा आहे. तुम्ही घरघंटीमधून दळून आणलात तर उत्तमच. आंबेमोहर तांदळाच्या पिठीमुळे मोदक मऊ लुसलुशीत आणि सुगंधित तयार होतात. तुम्ही दुसरा कोणता जाडा तांदूळ वापरलात तरी चालेल, म्हणजेच रेशनिंगचा किंवा मग पटणी. आता त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, एक चमचाभर साजूक तूप, एक चमचाभर साखर आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ घ्यायचं आहे. पटणी किंवा मग इतर कुठल्या जाड्या तांदळाच्या पिठीचे मोदक तयार होतात, पण आंबेमोहर तांदळाच्या पिठीचे मोदक एकदम मऊ लुसलुशीत आणि सुगंधित लागतात. सारण बनवून घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये दोन छोटे चमचे साजूक तूप घालून घेते. हे तूप थोडंसं गरम झालं की त्यावर आपण हे ड्रायफ्रूट्स मस्त असे थोडेसे क्रंची करून घेऊयात, त्यामुळे हे टेस्टी लागतील. हे पहा, एकसारखे असे परतवत आपण हे व्यवस्थित असे क्रंची करून घेऊयात. अगदी एक दोन मिनिटांमध्येच हे छान तळले जातात. एकदम मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्या, कारण हे लवकर करपतात. हे पहा, हे झालेले आहेत, मी काढून घेते.
ड्रायफ्रूट्स काढून घेतल्यानंतर आपण कढईमध्ये पुन्हा छोटे दोन तीन चमचे तूप घालून घेऊयात आणि या तुपावर आपण तीन चमचे खसखस घालून घेऊयात. खसखसमुळे सारण एकदम टेस्टी तयार होतं. आता ही खसखस तुपामध्ये अर्धासा मिनिटभर परतवून घेऊयात. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. खसखस थोडीशी फुलली की लगेचच आपल्याला यावर हा ओला नारळ घालून घ्यायचा आहे. दोन वाटी गच्च असा मी हा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता हे खोबरं तुपामध्ये थोडं परतवून घेऊयात, त्यामुळे हे थोडंसं ड्रायसुद्धा होईल. हे पहा, खोबरं ड्राय झालेलं आहे. आता आपण यामध्ये गूळ घालून घेऊयात. ज्या वाटीने दोन वाटी खोबरं घेतलेलं त्या वाटीने मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ थोडासा कट करून घ्यायचा आहे. आता आपण एकजीव करून घेऊयात. हे पहा, हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. ड्रायफ्रूट्स न घालतासुद्धा हे सारण खूप टेस्टी तयार होतं. तुमच्याजवळ जर नसतील किंवा तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही घातले नाहीत तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपण एक छोटा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ खिसून घालूयात. जायफळ आणि वेलची पूडमुळे याला टेस्ट छान येते. आता हे आपण एकजीव करून घेऊयात. थोडंसं कोरडं असं हे सारण आपल्याला करून घ्यायचं आहे. एक सात आठ मिनटामध्ये सारण तयार होतं. हे मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून एक दोन मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे. हे पहा, एक दोन मिनटानंतर मी झाकण उघडते आणि यामध्ये मी मीठ घालायला विसरलेले. अगदी एक छोटी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे, त्यामुळे सारणाला टेस्ट छान येते. आता पुन्हा एकदा आपण एकजीव करून घेऊयात. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये एक चिमूटभर मीठ घातलं की त्याची चव अजून थोडी वाढते. हे पहा, सारण मी दाखवते, एकदम कोरडं झालेलं आहे. आता गॅस बंद करून आपण हे थंड करून घेऊयात. एकदम परफेक्ट असं हे सारण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण उकड काढून घेऊयात. उकड काढण्यासाठी त्याच कढईमध्ये मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण तांदळाची पिठी घेणार आहोत त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे. छोटा एक चमचा साजूक तूप घालून घेऊयात. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि एक चमचाभर आपण साखर घालून घेऊयात, त्यामुळे मोदकाची पारी टेस्टी तयार होईल. आता यावर झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊयात.
हे पहा, उकळी आलेली आहे. अशी दणदणीत उकळी आली की यावर आपण ही तांदळाची पिठी घालून घेऊयात. एका हाताने तांदळाची पिठी घालायची आणि दुसऱ्या हाताने पटकन मिक्स करायची आणि पिठी घालून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि ही पटकन अशी मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, व्यवस्थित अशी एकजीव करून घ्या. ही पिठी एकजीव करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि बंद करून यावर झाकण ठेवून आपण दहा मिनटं वाफ काढून घेऊयात. ह्या उकडीला दहा ते बारा मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढूयात. हे पहा, झाकण फिट्ट असल्यामुळे याच्यातून अजून वाफ येत आहे. अजूनही फार गरमसुद्धा आहे. आता एका परातीमध्ये काढून घेऊयात. जोर लावून मळता येईल अशा पसरट भांड्यामध्ये आपल्याला ही उकड काढून घ्यायची आहे. हे पहा, सगळी उकड मी काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता कढईला सुद्धा जास्त पीठ राहिलेलं नाही. पिठी मिक्स केल्याबरोबर गॅस बंद केला, भांड्याला जास्त उकड चिकटून राहत नाही. आता ही उकड गरम गरम असतानाच ग्लासच्या बुडाने आपल्याला अशी प्रेस करून घ्यायची आहे. त्यामुळे याच्यातील कुठं गाठी असतील तर त्या मोडल्या जातात आणि मस्त एकसारखं हे पीठ तयार होतं. जोर लावून लावून आपल्याला असं हे प्रेस करून घ्यायचं आहे. गरम गरम पीठ ग्लासच्या बुडाने व्यवस्थित असं आपल्याला हे स्मॅश करता येतं. पीठ थोडंसं कोमट झालं की आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे. हाताला सोसवेल इतकं कोमट झालेलं आहे. आता मी ह्या ग्लासचं सगळं पीठ काढून घेते आणि हाताने छान जोर लावून लावून मळून घेते. मस्त जोर लावून लावून गरज वाटली तर हात थोडा ओला करायचा आणि हे मळून घ्यायचं. गरज नसेल तर हात ओला करू नका. गरज वाटलीच तरच हात ओला करून करून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त असं हे पीठ माझं मळून झालेलं आहे, अगदी मऊ लोण्यासारखं. तुम्ही याची पारीसुद्धा तयार करून घेऊ शकता. पारीला जर क्रॅक जात असतील तर पुन्हा मळून घ्यायचं. हे मी परफेक्ट मळलेलं आहे. आता आपण मोदक करून घेऊयात. मोदक करण्यासाठी मी सारण एका बाउलमध्ये काढून घेते आणि थोडीशी पिठी लागणार आहे. पिठी लावून आपण ह्याची पारी वळून घेऊयात. लिंबा एवढा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित हातावरती प्लेन करून आणि त्याला प्रेस करायचा आहे आणि हाताला थोडीशी पिठी घेऊन आपण याची पारी तयार करून घेऊयात.
मस्त पीठ तयार झाल्यामुळे व्यवस्थित अशी ही पारी तयार होते, अजिबात चिरा जात नाहीत आणि पातळ अशी आपण ह्याची पारी तयार करून घेऊ शकतो. गरज वाटली तर हाताला मधून मधून थोडीशी पिठी लावून घ्या आणि अशी दोन्ही अंगठ्याच्या मदतीने गोल गोल फिरवत फिरवत पातळ अशी पारी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ही लाटूनसुद्धा घेऊ शकता. हे पहा, कडा एकदम पातळ करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मी पातळ केलेल्या आहेत. मध्यभाग थोडासा जाड ठेवायचा आहे. कडा एकदम अशा पातळ आणि तळहाता एवढी पारी झाली की आपण मोदक वळून घेऊयात. मोदक करण्यासाठी मध्यभागी मी सारण ठेवून घेते. भरपूर असं सारण आपल्याला ठेवायचं आहे. हे पहा, सारण पण एकदम परफेक्ट आहे, जास्त पातळ नाही किंवा मग जास्त ड्रायसुद्धा नाही. आता या तीन बोटाने आपण पाकळ्या करून घेऊयात. सर्वात आधी आपण त्याला पिठी लावून घेऊयात आणि अशा पटपट आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. थोडा थोडा गॅप करून करून अशा दुमडून आपण पाकळ्या करून घेऊयात. उकड चांगली सात आठ मिनटं जोर लावून लावून मळून घेतल्यामुळे मोदक छान वळता येतो. पीठ एकदम मऊ लुसलुशीत तयार होतं. हे पहा किती पटपट अशा ह्या पाकळ्या तयार होत आहेत. अशाच आपल्याला पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत एकसारख्या. दाखवल्याप्रमाणे तीन बोटाच्या मदतीने अशा ह्या पाकळ्या तयार करून घ्या आणि तयार करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला खालून वरती प्रेस करून घ्यायच्या आहेत. सगळ्या पाकळ्या प्रेस करून घेतल्यानंतर मोदक पुन्हा आपण तळहातावर घेऊयात आणि असा दोन्ही हाताने फिरवत फिरवत आपण याला मिटून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. सगळ्या पाकळ्या आपल्याला एकाच बाजूने वळवून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण मोदक करून घेऊयात. जुळवून घेतल्यानंतर वरचं एक्स्ट्राचं पीठ आपल्याला काढायचं आहे, कारण तिथे जास्त पीठ येतं आणि सारण नसल्यामुळे मोदक चांगला लागत नाही. त्यामुळे असं पीठ काढून घ्या आणि त्याला पुन्हा एकदा टोप करून घ्या. हे पहा, असा पटकन असा मोदक तयार होतो आणि वरती प्रेस केल्यामुळे पाकळ्या उमटलेल्या दिसत नाहीत. त्यामुळे छोट्या चमच्याच्या उलट्या बाजूने आपल्याला अशा उमटवून घ्यायच्या आहेत. पटपट अशा उमटल्या जातात. थोडंसं प्रेस केलं की अशा ह्या तयार होतात. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट वरपर्यंत भरलेल्या पाकळ्यांचा मोदक तयार झालेला आहे. असेच आपण सगळे मोदक तयार करून घेऊयात. पुन्हा एक मोदक तुम्हाला मी करून दाखवते. पातळ अशी पारी मी तयार करून घेतलेली आहे. अशी पातळ पारी तयार झाली की आपण याला पाकळ्या करून घेऊयात. मध्यभाग बाकी थोडासा जाड ठेवायचा आहे, जास्त जाडसुद्धा नाही, थोडा जाड. आता यावर आपण सारण भरून घेऊयात. सारणसुद्धा तुम्ही पाहू शकता मी भरपूर असं भरलेलं आहे. बोटाला थोडीशी पिठी लावून अशा पद्धतीने आपल्याला पारीला कळ्या करून घ्यायच्या आहेत.
सगळ्या कळ्या करून झाल्यानंतर आपण हा मोदक मिटवून घेऊयात. थोडंसं सारण एका बोटाने खाली दाबून पाकळ्या एकाच बाजूला फिरवत फिरवत आपल्याला हा मोदक मिटवून घ्यायचा आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला करून घ्यायचा आहे, नाहीतर कळ्या दबल्या जातात आणि दोन्ही हात असे फिरवत फिरवत आपण हा मोदक मिटवून घेऊयात. हे पहा, वरचा भाग मी जास्तीचा काढून घेते आणि याला पुन्हा थोडीशी टोक करून घेते. मस्त पटकन असा हा मोदक तयार होतो. मोदक तयार करून झाल्यानंतर चमच्याने दाखवल्याप्रमाणे पुन्हा एकदा मी असे वरपर्यंत पाकळ्यांना सेप देऊन घेते. त्यामुळे मोदक खरंच खूप सुंदर दिसतो, अगदी साच्यामध्ये बनवल्यासारखा. हे पहा, सुंदर असा हा बहरलेल्या पाकळ्यांचा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त सगळ्या कळ्या दिसत आहेत. असेच मी सगळे मोदक तयार करून घेते. चाळणीमध्ये बसतील एवढे मी मोदक करून घेतलेले आहेत. सात मोदक मी अगोदर करून घेते. सगळे मी अकरा मोदक करणार आहे. एकदम परफेक्ट एकसारखेच मोदक तयार होतात. आता हे मोदक वाफवून घेण्यासाठी उकडीच्या चाळणीमध्ये काढून घेऊयात. उकडीच्या चाळणीमध्ये मी केळीचं पान ठेवून त्याला तूप लावून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हळदीचं पान मिळालं तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे मोदक वाफवून घेऊ शकता. मस्त सुगंधित मोदक तयार होतात. सगळे मोदक आपण यामध्ये ठेवून देऊयात. आता माझ्या चाळणीमध्ये सातच मोदक बसतात, त्यामुळे मी पहिली बॅच सात मोदकाची करून घेते आणि उरलेले चार मोदक मी नंतर वाफवून घेणार आहेत. हे झाल्यानंतर अगदी दहा ते बारा मिनिटांमध्येच हे वाफवून होतात. आता हे अजून छान दिसण्यासाठी याच्यावरून एक दोन काड्या केशरच्या लावून घेऊयात. नाही लावल्यात तरी मोदक छान पांढरे शुभ्र दिसतात, पण तुमच्याजवळ जर केशर असेल तर जरूर लावा. केशरमुळे मोदक खूप सुंदर सुबक दिसतो. केशर लावून झाल्यानंतर हे मोदक आपण वाफवून घेऊयात. मोदक वाफवून घेण्यासाठी मी कढईमध्ये अगोदरच पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यावर आपण ही मोदकाची चाळण ठेवून दहा ते बारा मिनिटंच हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. दहा ते बारा मिनिटांमध्येच हे छान वाफले जातात. त्या अगोदर काढलेत तर ते थोडेसे कच्चे राहतील. हे मोदक वाफत आहेत तोपर्यंत मी हे चार मोदक करून घेतलेले आहेत. ते वाफून झाल्यानंतर हे सुद्धा मी वाफवून घेणार आहे.
हे पहा, बारा मिनटं झालेली आहेत. मोदक आपले छान वाफलेले आहेत. चेक करून बघता मोदकाला बोट लावलं तर बोटाला पीठ चिकटत नाही, म्हणजे हे वाफलेले आहेत. मी काढून घेते आणि लगेचच उरलेले मोदक वाफवून घेते. एकदम लोण्यासारखे मऊ लुसलुशीत सुंदर आणि सुबक हे उकडीचे मोदक तयार होतात. तुम्ही नक्की करून बघा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.